परभणीतील संविधानशिल्प विटंबना प्रकरणातील आरोपी हा मनोरुग्ण असल्याचं समोर आलंय. या आरोपीला स्किझोफ्रेनिया हा मानसिक आजार असल्याची माहिती मिळतेय. त्याच्यावर अकोल्यातील केळकर हॉस्पिटल या मानसोपचार रुग्णालयामध्ये उपचारही सुरू होते, अशी माहिती केळकर रुग्णालयातील डॉक्टर राधिका केळकर यांनी दिली आहे.
स्किझोफ्रेनिया नावाचा आजार आहे. Schizophrenia with alcohol use disorder हा प्रॉब्लेम होता त्याला. त्याच्याकरता तो इथे भरती होता. सप्टेंबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान त्याच्यावर उपचार झाले आणि त्याचा जो आजार होता तो सिव्हिअर टाईपचा होता, कारण की त्याचे जे सिम्पटम्स होते त्याला इथे पण हँडल करणं आम्हाला खूप चॅलेंजिंग गेलं आणि त्याच्यामध्ये सुधार पण आला इथे असताना. पण कधीकधी पेशंट सोडतात, गोळ्या सोडून देतात, घरी गेल्यावर घेत नाहीत गोळ्या आणि अशा कंडिशनमध्ये त्यांचा जो केमिकल इम्बॅलन्स आहे तो वाढतो, त्याच्यात ते असंबंधित बडबड करतात.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.